जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनीनो आणि माता एका गोष्टीचा मला नक्कीच अभिमान आहे की शिवसेना म्हटल्यानंतर हिंदुत्व योगाने आलंच पण तरी देखील मुस्लिम समाज आपल्यासोबत मोठ्या संख्येने आलेला आहे याचा मला आनंद आहे नक्कीच आनंद आहे आता काही जण म्हणतील ज्यांच्या पोटात दुखतं दुखलच पाहिजे दुखायलाच पाहिजे ते म्हणतील आणि हिंदुत्व सोडलं का अजिबात नाही बरोबर आहे कारण शिवसेना प्रमुखांनी जे मला शिकवलेलं माझ्या आजोबाने शिकवलेलं आहे ते मी हिंदुत्व मानतो या गोमूत्रधारांचं हिंदुत्व मला मान्य नाही आणि जे शिवसेना प्रमुख सांगायचे कधी पण मी भाषणातली वाक्य काढून दाखवू शकतो की कधीही शिवसेना प्रमुख सामान्य मुस्लिम समाजाबद्दल एक अपशब्द सुद्धा बोलले नाही ते जे नेहमी बोलले ते अतिरेक्यांविरुद्ध बोल <laughs> आणि देशद्रोह्यांबद्दल बोललेले आणि माझं पुढचं भाषण सुरू करण्याच्या आधी मी काल एका सभेत बोललो होतो आणि दसरा मेळाव्यात बोललो होतो संभाजीनगरला बोललो होतो ते पुन्हा एकदा स्पष्ट करून सांगतो कारण तो एक शब्द घेऊन हे जे पोटावळे आहेत ना त्यांनी सुरुवात केले यांना बघा कोणाचं प्रेम आलंय होय मला मी जे सांगणार त्याच प्रेम आहेच आणि ते उदाहरण म्हणजे औरंगजेबाचं तुम्ही कालचं माझं माझं भाषण ऐकलं असाल चॅनलवाल्याने ते दाखवलेलं आहे तुमच्याही मनात प्रश्न आला असेल की अरे हा बाळासाहेबांचा से मुलगा एकदम औरंगजेबाचं कौतुक करायला लागला हे कोणता औरंगजेब जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यावरती चालून आला होता तो औरंगजेब नाही तर काश्मीरमध्ये आपल्या सैन्यातून आपल्या देशासाठी अतिरेक्यांशी जो लढला आणि सुट्टी असताना तो परत चालला तो घरी जात होता मधल्या रस्त्यातून त्याचं अपहरण केलं गेलं अतिरेक्यांनी अपहरण केलं पाकड्यांनी अपहरण केलं आणि त्याला हालहाल करून मारला कोण होता औरंगजेब मुसलमान होता कोणासाठी लढला आपल्या देशासाठी लढला आणि नुसता लढला नाही तर त्याला अतिरेक्यांनी हाल हाल करून मारला छळ करून मारला मग तो औरंगजेब मुसलमान असला तरी माझ्या आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं तो आपला मानायचं नाही मानायचं नाही आणि हेच तर आमचं हिंदुत्व आहे आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा पडवणार नाही आहे अतिरेक्याने ठोकणार आहे आणि अतिरेकीने हा नाही विचार केला की अरे हा औरंगजेब आहे आपल्याच धर्माचा आहे सोडला नाही त्याला तू भारत हिंदुस्तानच्या बाजूने लढलास हिंदुस्तानच्या बाजूने लढलास तू मुसलमान असलास तरी आम्हाला शत्रू आहेस आणि त्यांनी त्याला मारला तो औरंगजेब तो मी माझा म्हणतोय काय माझं चुकतंय अत्यंत स्पष्ट आहे आहे ना मी जे बोललो आता मगाशी भास्कररावांनी तुम्हाला आवाहन केलं गीते केलं तुम्ही जोरात हो केलं मी बोललोय ते तुम्हाला पट्टे की नाही पट्टे एकदा हो की नाही सांगा मग ही आमची स्वच्छ भूमिका आहे स्पष्ट भूमिका आहे ह्याच्यामध्ये आम्ही कधीही अरे आत्ता मी काय तुम्हाला काय पुडका याच्यातला भाग नाही आहे ज्या वेळेला आपलं युती सरकार होतं भारतीय जनता पक्षाचे गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्हाला सर्वांना माहिती आहे जिथे आम्ही राहतो कलानगर मातोश्री आहे त्याच्या बाजूला आता ती जागा ह्या लोकांनी बुलेट ट्रेनसाठी गुजरातच्या घशात घातली हो त्यांच्यासाठी घातली तिथे एक मोठा तुम मुस्लिम समाजाचा इस्तेमाल झाला होता आठवते भाई आमचा मंत्री होता साबीर भाई कोण होता साबीर शेख कोण होता तो पण शिवभक्त होता आणि त्यांनी विनंती केली बाळासाहेबांनी सांगितलं दिली कर काय करायचं कर लाखो मुस्लिम आले होते आणि तेव्हा सरकार जरा थोडं घा घाबरलं होतं आपलंच सरकार होतं मुंबई पोलीस कमिशनर वगैरे सांगत होते की बाळासाहेब जरा तुम्ही त्या दिवसांमध्ये घरी तो तो ना चा चा ना का? नाही थांबलं तर बरं तोले का नाही इकडे लाखोच्या संख्येने मुसलमान येतील आणि तुमच्या घराच्या बाजूलाच आहे तुला मग काय झालं मी घरात राहणार कोणी नाही येणार म्हणे माझी इकडे काळजी करू नका अजिबात करू नका मी देशद्रोहांच्या विरुद्ध आहे मुसलमानांच्या विरुद्ध नाही आहे आणि मुंबईमध्ये तो इज्तमा व्यवस्थित पार पाडला त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आमच्या मांडीला मांडी लावून बसलाच होता ना तर त्यावेळेला त्यांनी हिंदुत्व सोडलं होतं सत्यसाठी ही भूमिका स्वच्छ आहे आज मी माझ्या भाषणाला पुढे जाण्याच्या आधी काल जसं आपल्या देशाचं एक एक काय त्याला म्हणायचं टेम्पररी अर्थसंकल्प मांडला निर्मला सीतारामनबाई त्याच्यावरती मी बोललोच पण आज मुद्दामून मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प सादर केला तुम्ही म्हणाला हो तुम्ही भसळ्यामध्ये आलाय श्रीवर्धन बद्दल बोला म्हसळ्याबद्दल बोला मुंबई बद्दल काय बोलता नाही मुंबई आपली राजधानी आहे तुमची सुद्धा राजधानी आहे माझ्या महाराष्ट्राची राजधानी आहे जी हे लुटतायत सगळं मुंबईचं ओरबाडून नेत आहेत डायमंड मार्केट घेऊन गेले मोठमोठे ऑफिसेस घेऊन गेले सगळे उद्योग घेऊन जात आहेत मुंबईची अत्यंत मोलाची जागा ती बुलेट ट्रेनच्या घशामध्ये घातली आर ची जी जागा पर्यावरणासाठी आम्ही राखून ठेवलेली तिची वाट लावून टाकली त्याच्या पलीकडे कांदूरची जागा घेतली आणि म्हणून तुम्हाला सांगतो कारण काय काय वेळेला असं होतं की युती सरकार आपलं पंच्याण्णव साली होतं मला वाटतं त्याच सुमारास हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या हस्ते वांद्रे ते वरळी ह्या सेतुपुलाचं भूमिपूजन झालं होतं त्याला काही काळ गेला दरम्यानच्या काळात सरकार गेलं तो पूल पूर्ण झाला भूमिपूजन बाळासाहेबांच्या हस्ते झालं आणि उद्घाटन काँग्रेसच्या हस्ते झालं मला वाटतं सोनिया गांधी आल्या होत्या शरद पवार तेव्हा होते आता सुद्धा एका गोष्टीचं मला समाधान आहे की ज्या एका स्वप्नाचं मी वचन दिलं होतं ते म्हणजे वरळी ते नरिमन पॉईंट ह्या सागरी महामार्गाचं किनारपट्टीचा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं होतं त्याचं उद्घाटन करायला देशाचे पंतप्रधान एकोणीस तारखेला येत आहेत म्हणजे एक गोष्ट चांगली झाली की उद्धव ठाकरे जे वचन देतो ते पूर्ण करतो याला साक्ष आता माझ्या देशाचे पंतप्रधान असणार आहेत की बघा हे उद्धव ठाकरेंनी दिलेलं वचन आणि कदाचित तो बोर्ड आता काढला असेल कारण तो परवडणार नाही त्यांना कोणाच्या हस्ते भूमिपूजन झालं पाहिजे तर मी फोटो पाठवतो हो बातम्या पाठवतो हो की उद्धव ठाकरेंनी वचन दिलं होतं उद्धव ठाकरेंनी भूमिपूजन केलं होतं आणि आता तुम्ही त्याचं उद्घाटन करतात मला अभिमान आहे मला आनंद आहे की माझ्या वचनाची पूर्ती पंतप्रधान करतायत ह्याच्यामध्ये दिल्लीचं एका पैशाचं श्रेय नाही हा सगळा जो काय मार्ग आहे तो मुंबई महापालिकेच्या कष्टाच्या पैशाने केलेला महामार्ग आहे पण प्रधानमंत्रीजी तुम्ही मुंबईत येतात तुमचं मी स्वागत करतो पण आल्यानंतर तुम्ही तुमच्या बाजूला एक फुल दोन हाफ जे बसतील त्यांना विचारा जरा की अरे एवढं मोठं बढिया काम करोना का काळा का, करोनाच्या काळात सुद्धा मुंबई महापालिकेने पूर्ण केलं काय महापालिकेची ताकद आहे तो मोठा ते म मशीन आणलं होतं त्याचं नाव आदित्यने ठेवलं होतं थे मावळा त्यातनं ते तो टनेल पूर्ण केला सगळं केलं न थांबता न थकता करोना काळात सुद्धा रात्रींदिवस काम करून हे काम पूर्ण केलं म्हणून निवडणुकीच्या आधी प्रधानमंत्रीजी तुम्हाला फित कापण्याचं श्रेय मिळतंय त्याचं धन्यवाद माझ्या मुंबई महापालिकेला द्या आणि ज्यांचा काडीचाही संबंध नाही अशी एक फुल दोन हाफ जे तुमच्या बाजूला बसतात एक पैशाचं त्यांचं योगदान नाही आणि तर अजिबात नाही कल्पनाशक्ती त्यांची नाही कल्पना आहे कल्पनाशक्ती ही आपली होती आपली आहे त्यांना सांगा अरे नालायकानो तुम्ही करत तर काही नाही मुंबईसाठी पण करोना काळात सुद्धा मुंबईने हा हे काम पूर्ण केलं त्याच करोना काळामध्ये मुंबई महापालिकेने जे अपूर्व असं काही काम करून ठेवलेलं आहे धारावी मॉडेल जगभरात प्रसिद्ध झालं त्याचं श्रेय तुम्ही देत नाही त्याच्यासाठी तुम्ही मुंबई महापालिकेला बदनाम करतात म्हणजे दिल्ली सरकारला जमलं नाही ते माझ्या मुंबई महापालिकेने करून दाखवलं याबद्दल मला मुंबईचा अभिमान आहे जे तुम्ही नाही करू शकलात ते माझ्या मुंबईने केलं आणि तुम्ही करू शकला नाहीत म्हणून तुमच्या पोटात दुखतंय आणि त्याच्यासाठी ती भ्रष्टाचार नसलेली खिचडी तुम्ही खाल्लीत म्हणून तुमच्या पोटात दुखतंय कसला भ्रष्टाचार आणि करोना काळामध्ये मी सुद्धा इकडे बघितलं ना सगळे मुस्लिम आले आहेत हिंदू आलेले आहेत काल जैन होते तुम्ही मला सांगा तुमच्यात मी कधी मी मुख्यमंत्री असताना कोरोना काळात भेदभाव केला होता का ना धारावीमध्ये केला ना कुठेही कुठेही केला नाही मालेगाव मध्ये सुद्धा केला नाही कारण जेव्हा मी शपथ घेतली मुख्यमंत्री म्हणून ती संविधानाची शपथ घेतली ज्या संविधानाची शपथ पंतप्रधानांनी सुद्धा घेतलेली आहे तीच शपथ त्याच घटनेवरती हात ठेवून मी शपथ घेतलेली होती सगळ्यांशी समानतेने वागेल मी कुठेही भेदभाव नव्हता केला आणि करणार नाही शिवसेना रक्तदान शिबिर घेतं आमचं रक्त कोणाला जातं हिंदूला जातं मुसलमानाला जातं आम्ही नाही बघत पण जे काम केलं आहे तुम्ही चांगलं काम कराल तुमची आम्ही तारीफ करू पण जर माझ्या मी नाहीच मी अनेकदा सांगितलेलं की कोरोना काळामध्ये देशामध्ये सर्वोत्तम मुख्यमंत्र्याचा बहुमान पहिल्या पाचात मला नेहमी मिळाला हे माझं कर्तृत्व नाही हे सगळं माझ्या जनतेचं आणि प्रशासनाचं हे कर्तृत्व आहे त्यांच्यामुळे म्हणजे हे त्यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून माझं नाव त्याच्यात आलं माझं नाही आहे काय त्याच्या श्रेय पण आपल्याला जर का आपल्या लोकांची तारीफ करता येत नसेल तर कपाळकरंटे टीकाकार असतात जे आपलेच त्यांना अभिमान वाटायला पाहिजे होता की जगाला जे जमलं नाही जगाने ज्याची तारीफ केली ती मुंबई त्या मुंबई महापालिकेचं कौतुक करायच्याऐवजी तुम्ही मुंबई महापालिकेला बदनाम करताय आणि ज्या मुंबई महापालिकेने स्वतःच्या हक्काच्या पैशाने केंद्राच्या पैशावरती नाही जो सागरी महामार्ग केला त्याचं श्रेय घ्यायला प्रधानमंत्री येत आहेत प्रधानमंत्रीजी तुमचं मुंबईत स्वागत आहे फक्त आशा एक आहे कारण गेल्या वर्षभरात मी तिकडे काही गेलेलो नव्हतो निवडणुकीच्यासाठी साठी घाईगडबडीने हा अर्धवट तर तुम्ही नाही करत म्हणजे एकच बाजू ओपन केली करदो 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 का पूर्ण करताय ते आता एकोणीस तारखेला कळेल की पूर्ण ब्रिजचं उद्घाटन करताय महामार्गाचं करताय की अर्धवट घाई घाई नाही श्रेय घ्यायला करताय ते कळेल पण निदान एक गोष्ट नक्की की त्या निमित्तानेही पंतप्रधानांना आपल्या मुंबईची ताकद काय ती कळेल की मुंबई आपल्या ताकदीवरती हो काय करू शकते ही मुंबईची ताकद आहे बाकी सगळा आनंदी आनंदच आहे इकडे आज मला आल्यानंतर मग जे गीतेसाहेब बोलले त्यावेळेला जी पोटनिवडणूक झाली होती मला खरंच तुमच्या सगळ्या श्रीवृनकरांचे आभार मानायचे धन्यवाद द्यायचे ते एवढ्यासाठी द्यायचे आहेत की त्यावेळेला एका मागाशी तुम्ही कोण काय बोलला त्याचं हो। नाव म्हणजे कळलं सगळ्यांना त्याला शिवसेना प्रमुखाने लात मारून हाकलून दिला होता तो गेला नव्हता त्याला हाकला होता गेट आउट आणि एक काळ थोडासा विचित्र होता एका एकामागोमाग एक पोटनिवडणुकीत आपण पराभव स्वीकारत होतो श्रीवर्धनची पोटनिवडणूक आली काय करायचं कोण लढणार मग आपले तुकाराम बुवा उभे राहिले आणि तुकाराम बुहानी तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन चमत्कार करून दाखवला आणि ती आपली जी मालिका चालली होती ती त्यांनी खंडित केली याच्यासाठी तुकारामजी तुमचं आणि तुमच्या सगळ्या श्रीवर्धनकरांचं मी खास लाख लाख तुम्हाला धन्यवाद देतोय तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आताची परिस्थिती वेगळी आहे आता नवगणे तुमची उमेदवारी मी बोलायची आणि जाहिरात झालेली आहे त्याच्यामुळे मला पर्यायच नाही आहे पर्याय नाही मी गमतीने बोललोय पण त्यांची त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि हा श्रीवर्धन माझा भगव्याचा हक्काचा बाले किल्ला आहे हक्काचा बाले किल्ला आहे बाकी घराणेशाहीबद्दल भास्कर भास्करराव जे काय बॅटिंग करून गेलेत आता मी वाट बघतोय घराणेशाहीला विरोध करणारे प्रधानमंत्री तटकऱ्यांच्या घरातल्या किती लोकांना तिकीट देणार आहेत हो <प्राँगा> ना जाऊ द्या आता सगळे वडिलांपासून मुलीपर्यंत नातवापर्यंत जे जे कोणी घुसलेत त्यांच्या पक्षात बचाव बचाव करत त्या सगळ्यांना तिकीट देणार की सगळ्यांना सांगणार की आमच्याकडे घराणेशा घराणेशाही चालत नाही चल बाहेर जा आणि तिकीट नाही दिलं तर मग मला तटकऱ्यांना विचारायचंय की तुम्ही तरी देखील जे त्यांच्या ताटाखालचं मांजर झालं ते तसेच राहणार की परत पवारसाहेबांकडे येणार कारण पवारसाहेबांनी सगळं त्याने दिलं आता भास्कररावांनी सांगितलं मग सगळं ज्यांनी दिलं त्यांच्याकडे परतणार की ज्या एका लाचारीने तुम्ही गेलात तिकडे त्यांनी तुम्हाला जर का नाकारलं तरी देखील तिकडेच चाकरी करणार हे सुद्धा उघड उघड सांगा आणि जर तुम्ही उद्या सांगाल की मला भाजपनी तिकीट नाही दिलं तरी मी भाजपमध्येच राहीन हे निवडणुकीच्या वेळेला कळेल भाजपमध्ये म्हणजे भाजपच्या सोबत जवळपास भाजपमध्येच गेलेत ते कारण असं बोलावं तर लागेल कारण मी आज एवढ्या जाहीर सभेत बोलल्यानंतर उद्या त्यांना बोलावंच लागेल आमच्या घरात एकालाही तिकीट नाही दिलं तरी त्याच्यापेक्षा तटकरीजी तुम्ही असं जाहीर करा की कि भाजपची किंवा प्रधानमंत्र्यांची जी, जी एक जे एक धोरण आहे घराणेशाहीला विरोध ते धोरण आम्ही स्वीकारतो आणि आमचं घराणं राजकारणातून आता निवृत्त होत आहे तटकरे साहेबांनी जाहीर करावं या बस आता बस झालं आम्ही आता जे काय म्हणजे काय खाल्लं ते आता आधी थोडं पचवतो आणि मग परत बघू पण आता तूर्त प्रधानमंत्र्यांचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आमच्या घरातनं एकही जण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही राज्यसभेवर जाणार नाही विधान परिषदेवरती जाणार नाही कुठेही जाणार नाही हे तटकरे साहेब तुम्ही जाहीर करा नाही तर प्रधानमंत्र्यांनी सांगावं की नाही नाही ही गद्दारांची घराणेशाही चालेल पण ठाकरेंची जी कडवट हिंदुत्ववादी आणि महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेली महाराष्ट्राचं हित बघणारी ही घराणेशाही मला चालत नाही पण गद्दारांची घराणेशाही मला चालते हे प्रधानमंत्र्यांनी जाहीर करावं होऊन जाऊ दे होऊन जाऊ रे आणि मग तुम्ही निर्णय घ्यायचा रायगडकरांनी मला मंजूर तुम्ही द्याल तो निर्णय मला मान्य आहे मी जो काही फिरतोय जनतेमध्ये मी नाशिकच्या सभेमध्येच आव्हान दिलं वाढायला की बंद कडी बसून कडेकोट बंदोबस्तामध्ये बसून संपूर्णपणे जी सुप्रीम कोर्टाने एक चौकट आखून दिली होती ती तोडून मोडून तू शिवसेना माझ्या चोरांच्या हातामध्ये दिली माझी शिवसेना चोराच्या हातात दिली त्याच्यापेक्षा जनतेत तू पण उभा राहा मी पण उभारा राहतो आणि ज्याला दिले त्या मिंध्याला पण उभं कर आणि जनतेत सांग शिवसेना कोणाची जनता कोणाला तुडवेल ते मला मान्य आहे तरुण टाका ना एकदा कोणाची शिवसेना अरे मुळामध्ये शिवसेना स्थापन झाली त्या तो दे, ते जे काही दिवस होते तेव्हाही कोणी आपल्यासोबत नव्हतं कोणी नव्हतं मराठी माणसाची होणारी गळचेपी याच्या विरुद्ध आवाज त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी उठवला होता शिवसेनेच्या माध्यमातून अनेक जणांनी तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही प्रांतवादी आहात तुम्ही संकुचित वृत्तीचे आहात ते म्हणाल तसं नाही आहे प्रत्येक जी आपल्या देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली प्रत्येक भाषेला एक प्रांत मिळाला तसा माझ्या मराठीला महाराष्ट्र मिळाला पण पन्ण विशेष म्हणजे सगळ्या प्रांताला त्यांच्या त्यांच्या राजधान्या मिळाल्यानंतर महाराष्ट्राला मात्र मुंबई मिळवण्यासाठी लढावं लागलं संघर्ष करावं लागला, लागला बलिदान द्यावं लागलं रक्त सांडावं लागलं आणि त्याच्यानंतर मुंबई मिळवावी लागली मग मराठी माणसाचा आवाज घेऊन शिवसेना पुढे निघाली त्याच सुमारा एक विचित्र वातावरण देशात असं निर्माण झालं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये एक तेढ निर्माण केली गेली मग आम्ही हिंदुत्व हिंदुत्व आहोतच हिंदू म्हणून पुढे गेलो आता आमचं हिंदुत्व सगळ्यांना कळल्यानंतर मला सुद्धा घरी येऊन काही मुस्लिम बांधव भेटतात आणि आता सुद्धा मी गेलो होतो घरी सगळे मुस्लिमांना आता कळलं की शिवसेना ही कोणाच्या ह्यांचं हिंदुत्व म्हणजे नेमकं काय हे आता त्यांनी व्यवस्थित कळलेलं आहे का ही सगळी लोक आमच्या सोबत येत आहेत अगदी मातोश्रीमध्ये आल्यानंतर सुद्धा मी मुस्लिम जे बांधव येतात त्यांना विचारतोय अरे तुम्हाला कळलंय तुम्ही कुठे आलात हे हिंदू हृदय सम्राटांचं घर आहे त्यांचा मी मुलगा आहे आणि तरी देखील तुम्ही माझ्या घरी येत आहे माझ्याशी बोलताय आणि ते म्हणतात साहेब बरेचसे मराठीच बोलतात जसं तुम्ही आता आवाहन केलं ना बहुतेक सगळे हे सुद्धा घरी येऊनच गेलेले आहेत सगळे सांगतात की आम्हाला आतापर्यंत तुमच्या तुमच्याबद्दल एक गैरसमज करून दिला होता की तुम्ही म्हणजे जणू काय मुस्लिमांचे शत्रूच आहात आता आम्हाला कळलं की तुमचं हिंदुत्व हिंदु हे राष्ट्रीयत्व आहे आम्ही सुद्धा या देशाचे प्रेमी आहोत आम्हाला सुद्धा लोकशाही वाचवायचे आहे आम्हाला सुद्धा या देशामध्ये हुकुमशाही नको आहे आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत येतोय मग हे सगळे असे देशाच्या प्रेमासाठी माझ्यासोबत येणार असतील आणि आलेत तर हे भाजपला काय अधिकार आहे शिवसेनेने हिंदुत्व सोडलं बोलायला जर एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिम आमचं हिंदुत्व मान्य करून अगदी प्रकाश आंबेडकर सुद्धा बोलले होते म्हणून आपण त्यांच्याशी युती केली की शिवसेनेचं हिंदुत्व मला मान्य आहे मग मला भारतीय जनता पक्षाला विचारायचंय की तुम्ही आत्तापर्यंत बोंबलून सांगताय सगळ्यांना की आप बार चारशो पार नाही आपकी बार आर पार नाही पण चारशे पार होणार आहात अजूनही फोडाफोडी का करताय बर फोडाफोडी करताय ते करताय आज सुद्धा उद्धव ठाकरे शून्य आहे ना उद्धव ठाकरेकडे कोणता पक्ष आहे नाहीच आहे उद्धव ठाकरेकडे चिन्ह आहे नाही आहे मग उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या सोबत जे निष्ठेने राहिले त्यांच्या मागे तुम्ही का लागलात एवढे तुम्ही विश्वगुरू आहात तुमची महाशक्ती आहे मग माझ्यासारख्या एका सामान्य माणसाच्या आणि त्या सामान्य माणसाबरोबर असलेल्या अतिथी सामान्य माणसाच्या घराघरावर ईडी सीबीआय का घालताय का कारण तुम्हाला माहिती आहे की सामान्य माणसाची ताकद ही कोणत्याही हुकुमशहापेक्षाही मोठी असते हुकुमशहा किती मोठा असू दे हुकुमशाह किती माजू दे पण जेव्हा सर्वसामान्य माणूस एकवटून जेव्हा एक मोठ एक, एक पोलारी मोठ त्याच्या नाकाडावर मारतो तेव्हा मोठे मोठे हुकुमशा सुद्धा उताणे झालेत हा पाचशे हजार वर्षापूर्वीचा नाही आत्ता आत्ता शंभर दीडशे वर्षातला इतिहास आहे हिटलर पासून सगळ्यांचा हिटलर असेल मुसोलिनी असेल सगळे हुकुमशाह असेच पहिले लोकशाहीच्या मार्गाने हिटलर तर तसाच गेला नंतर त्यांनी पोलारी पकडीमध्ये जर्मनी घ्यायचा प्रयत्न केला पण शेवटी त्याला सुद्धा वाईट पद्धतीने जावं लागलं ही सर्वसामान्य माणसाची ताकद असते ही ताकद तुमच्यामध्ये आहे ही ताकद आहे तुमच्यामध्ये पण तुम्हाला असं भुलवून टाकायचं असं एक संभ्रमात टाकायचं की जणू काय आता मीच आणि मीच म्हटल्यानंतर मी एक उदाहरण मला वाटतं दिलं आता काय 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 उदाहरणं ही तीस तीस द्यावी लागतात कारण शेवटी प्रचार म्हटल्यानंतर आपले मुद्दे काय आहेत आपले विचार काय आहेत हे रिपीट थोडेसे होणारच जेव्हा आपल्याला विचारतात की हे सगळं ठीक आहे तुम्ही बोलताय आम्ही आज मी येताना ब ऐकत होतो एक पत्रकार म्हणाले उद्धव ठाकरे एवढे तिखट किंवा कडू काय बोलतात मी कडू नाही बोलत मी सत्य बोलतोय आणि सत्य हे नेहमी कडू असतं किंवा सत्य नेहमी कडू असायलाच पाहिजे असं नाही पण जे सत्य असतं कारण आपल्या देशाचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयत्या आहे भाजपने ते सत्ता मेव जयत्या असं केलेलं आहे सत्ता मेव जयते मी जो उभा राहिलेला तो मी लोकशाही वाचवण्यासाठी उभा राहिलेलो आहे लोकशाही वाचवताना जेव्हा आपल्याला विचारतात की पर्याय काय मग तुम्ही आता मतदार आहात तुम्ही एक विचार करा तुमच्यासमोर मी जे बोलतो ते असं कल्पना करा हे तुमच्याबरोबर आहे तुमच्यासमोर आहे तुम्हाला मतदान द्यायचं आहे करायचं आहे करणार ना मतदान तुम्हाला एकालाच करावं लागेल बरोबर आहे दहा उमेदवार असतील पन्नास उमेदवार असतील पण तुमचं मत एक माणूस आणि एक मतदार आणि एक मत बरोबर मग तुम्हाला मी पर्याय देतो चला पर्याय कसा मतदानाचा पर्याय नाही एक पर्याय असा देतो की तुमच्यासमोर दोन पेले मी ठेवतो ठीक आहे आणि दोन पेल्यामध्ये एका पेल्यामध्ये प्रयोगशाळेत चाचणी केलेलं अत्यंत खतरनाक असं विष आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं की हा विषाचा प्याला आहे दुसरा पेला आहे त्याच्यामध्ये मात्र काय माहिती नाही पण तुम्हाला मत द्यायचं आहे मत द्यायचं आहे तर तुम्ही जे विष दिसतंय त्या ते, ते प्याल की जे काय माहिती नाही ते प्याल हे ज्याची त्याची मर्जी आहे आत्तापर्यंत दहा वर्षात जे काही झालं आणि या पुढे ज्या दिशेने आपण चाललेलो आहोत चंदीगडमध्ये जसं दिवसाढवळ्या लोकशाहीचा मुर्दा पाडला महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा मुर्दा पाडला तिकडे नितीश कुमारला घेऊन तिकडे सरकार पाडलं म्हणजे सगळीकडे पाडापाडी करायची म्हणजे काही वाटेल ते करा पण सरकार आपलं झालंच पाहिजे ही लोकशाही आणि ही हुकुमशाही तुम्हाला मान्य असेल तर विष ज्या पेल्यावरती लिहिलं आहे ते विष जरूर प्या माझं काही मत नाही आहे पण आजपर्यंत ज्यांना आपण असं म्हटलं मला तुम्ही सांगा मी काँग्रेसचा काही लगेच तारीफ करणारा नाही झालेलो हो पण नरसिंहराव पंतप्रधान होतील आपल्याला वाटलं होतं मनमोहन सिंग पंतप्रधान होतील आपल्याला वाटलं होतं पण आजपर्यंत जे पंतप्रधान झाले त्याच्यात नरसिंहराव हो हे एक उत्तम पंतप्रधानपैकी एक पंतप्रधान झाले होते की नव्हते हे तुम्ही सांगा मनमोहन सिंगांनी सुद्धा पहिल्या पाच वर्षामध्ये चांगलं काम केलं होतं की नव्हतं तुम्ही सांगा मग दहा वर्ष आपण यांचा सगळा अनुभव घेतल्यानंतर ह्यांचं हिंदुत्व काय ते कळलेलं आहे यांच्या विकासाचं स्वप्न हे कळलेलं आहे त्यांच्याकडे कोणी आदर्श नाही कोणी नेता नाही म्हणून दुसऱ्याचे आदर्श चोरतायत अगदी आपले हिंदू हृदय सम्राट सुद्धा चोरतात कारण चोरता, स्वतः कोणी त्यांच्यात हिंदू हृदय सम्राट होऊच शकत नाही किती जन्म घेतले तरी होऊच शकत नाही मग असं ह्या ज्यांनी पक्षाचा चोर मांडला आहे ते उद्या देशाचा चोर बाजार करतील त्याला तुम्ही शक्ती देणार आहात सोबत देणार आहात मत देणार आहात हा रायगड आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे रायगड आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आग्र्याहून ते सुटका झाल्यानंतर स्वराज्याची स्थापना केली त्यांचा राज्याभिषेक सुद्धा मी तेव्हा सगळ्यांना असंच वाटलं होतं की आता यांच्याकडे राहिलं काय म्हणजे नशीब तेव्हा चॅनल किंवा काही नव्हते नाही तर चर्चा सुरू झाल्या होतं किती छत्रपती शिवाजी म्हणजे तेव्हा छत्रपती नव्हतेच शिवाजी महाराज परत येतील असं किती जणांना वाटतं एकाहत्तर टक्के लोकांना होय वाटतंय पंधरा टक्के वाटताना नाही वाटते आणि चार टक्के लोकांना सांगता येत नाही असं नव्हतं तेव्हा तर निवडणुका नव्हत्या ठीक आहे पाच वर्षांत पुन्हा बघू असं नव्हतं मरणाशी गाठ होती अफजल खान आला ती सुद्धा लढाई ती निवडणूक नव्हती झाली अफजल खान आलं मत द्या अफजल खान असं नव्हतं सरळ सरळ प्राणाशी तू तरी जगशील नाही तर मी तरी जगेन आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराज घेऊन गेल्यानंतर सगळे मिर्झा राजे जयसिंग म्हणजे ते सुद्धा हिंदूच पण औरंगजेबाच्या पदरी नोकरी करणारे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा पराभव करून आग्र्याला घेऊन गेले तिथून ते परत येतील की नाही ही एक शंका असताना महाराष्ट्रीकडनं आले निसटले आणि त्याच्यानंतर त्यांचा ता राज्याभिषेक झालेला आहे त्याच्यामुळे हा जो महाराष्ट्र ना ह्या मातीचं तेज हे काहीतरी वेगळं आहे हे ते मातीचं तेज ही माती कधी हरत नाही ही माती कधी हुकुमच्या पुढे झुकत नाही आणि ज्या ज्या वेळेला संकट येतं त्या वेळेला मातीला असं काही तेज येतं ते तेज छत्रपती शिवाजी महाराजांचं असतं आणि ते तेज एवढं प्रखर असतं की जो अंगावर येईल त्याला आडवा केल्याशिवाय हे ते तेज शांत होत नाही आणि त्या सगळ्या तेजाचे आपण वारसदार आहोत इंडिया आघाडीमध्ये कोण राहिले राहतील पण माझा महाराष्ट्र काय करणार छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलणारा हा माझा महाराष्ट्र आहे जय भवानी जय शिवाजी बोलणारा हा माझा महाराष्ट्र आहे आम्ही जय श्रीराम बोलतो पण आम्ही भाजप मुक्त जय श्रीराम बोलतो भाजप मुक्त जय श्रीराम आणि म्हणून ही जी लढाई आहे ती माझी एकट्याची नाही आहे जे मगाशी भास्करराव बोलले आनंद गीते तुम्ही उद्धवजीना शब्द द्या नको मला शब्द नको हा शब्द तुमच्यासाठी मी मागतोय माझ्यासाठी काही नको मला ना मुख्यमंत्री व्हायचंय ना पंतप्रधान व्हायचंय पण मला दिसते ते तुमच्या पिढ्यांचं पुढचं भविष्य भवितव्य दिसते ते अंधकारमय होतंय म्हणून मी तुम्हाला जाग करायला आलेलो आहे हे मत नुसतं आपण अनंत गीतेची उमेदवारी जाहीर केली नवगणची जाहीर केली आणखीन कोणाची केली तिकडे स्नेहलताईची केली ह्यांना मत दिलं म्हणून मी प्रचाराला आलेलो नाही त्याला मत म्हणजे तुमच्या उज्ज्वल भवितव्याला मत आहे नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्या जे मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही सांगतो आहे आर एस एसच्या प्रचारक कुटुंबियांनासुद्धा सांगतो आहे की ज्यांच्यासाठी ज्यांची तळी तुम्ही उचलताय ते कोणाचेही नाहीत ते तुम्हाला देखील जसं सिंग चव्हाणांना उचलून फेकून दिलं तसं तुम्हालाही उचलून ते फेकून दिल्याशिवाय राहणार नाही म्हणून आत्ता जागे व्हा आणि देशावरती येत असलेले संकट हे आत्ताच थोपवा हे आत्ता थोपवा आणि म्हणून निर्धार करणार असाल तर एकच जरा जोरात छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून एक हात वर करून मला सांगा वचन द्या की आम्ही कोणीसोबत असो वा नसो आम्ही तुमच्यासोबत माझ्यासोबत नको मला देशासोबत देशाच्या लोक लोकशाहीसोबत आहोत आणि मा आमच्या भारत मातेचं स्वातंत्र्य आम्ही कोणाला हिरवून देणार नाही हे एकदाच जरा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून कोणीतरी घोषणा द्या आणि जरा जोरात सांगा मला छत्रपती शिवाजी जोरात जोरा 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 अरे आवाज आवाज एवढा मोठा असला पाहिजे काल बोलत असे छप्पर उडायला पाहिजे तो प्रमित तुम्हाला उठू नाही देणार चल दे सगळ्यांना सगळ्यांना खास सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि आता झोपायचं नाही म्हणजे रात्री जागू नका झोपायचं नाही म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने दृष्टीने तसं झोपू नका विचाराने झोपू नका स्वतः जागे राहा जनतेला जागे करा आणि आपल्या देशाला वाचवा जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं